नमो बुद्धाय मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 4, क्रोध आणि वैर. मनात क्रोधाभावना ठेवू नका. वैरभाव विसरा व आपल्या शत्रूलाही प्रेमाने जिंका. हाच बौद्ध जीवन मार्ग होय. क्रोधाग्नीचे शमन करा. त्याने मला शिव्या दिल्या, त्याने मला वाईट रीतीने वागवले, त्याने मला हरविले, त्याने मला लुबाडले. जो असे विचार मनात ठेवतो त्याचा वैरभाव कधीही शांत होत नाही. ज्याच्या मनात असे विचार उठत नाहीत त्याचा वैरभाव शांत झालेला असतो. शत्रू शत्रूची हानी करतो, द्वेष्टा द्वेष्ट्याची हानी करतो, परंतु शेवटी ती कोणाची हानी ठरते? माणसाने अक्रोधाने क्रोधाला जिंकावे, असाधुत्वाला साधुत्वाने जिंकावे, वाईटाला चांगुलपणाने जिंकावे, लोभी माणसाला उदारतेने जिंकावे आणि खोटे बोलणाऱ्याला खरेपणाने जिंकावे. खरे बोलावे, रागवू नये, जवळ थोडे असेल तरी त्यातूनही काहीतरी द्यावे. माणसाने क्रोधाचा त्याग करावा, व्यर्थ अभिमानाचा त्याग करावा. सर्व बंधनाला तोडून जो माणूस नामरूपाविषयी अनासक्त असतो, जो कोणत्याच गोष्टीला माझी म्हणत नाही, असा अपरिग्रही दुःख भोगत नाही. ज्याप्रमाणे सारथी बहकलेल्या रथाला थांबवून धरतो, त्याप्रमाणे जो उत्पन्न क्रोधाला थांबवून ठेवतो त्यालाच मी जीवन रथाचा खरा सारथी म्हणतो. बाकीचे नुसते लगामाची दोरी धरणारेच असतात. विजयामुळे वैर वाढते. पराजित मनुष्य दुःखी राहतो, परंतु ज्याने जया पराजयाच्या कल्पनेचाच त्याग केला आहे असा शांत पुरुष सुखाने झोप घेतो. कामाग्नीसारखा अग्नी नाही, द्वेषासारखे दुर्दैव नाही, उपादान स्कंधासारखे दुःख नाही आणि निर्वाणापेक्षा मोठे सुख नाही. वैराने वैर कधीही शांत होत नाही, अवैरानेच ते शांत होते. हा सनातन धर्म आहे.
उपभाग 5. मनुष्य मन आणि मनाचे मळ. मनुष्य तसाच असतो जसे त्याचे मन त्याला घडविते. सन्मार्गावर पुढे वाटचाल करण्यास मनाची साधना हे पहिले पाऊल होय. बौद्ध जीवन मार्गाची ही मुख्य शिकवणूक होय. मनुष्याच्या सर्व व्यवहाराचे उगमस्थान मन आहे. मन हेच मुख्य आहे. मनुष्य जर दुष्ट मनाने बोलेल किंवा वागेल तर त्याप्रमाणे ज्याप्रमाणे चालत्या बैलगाडीचे चाक बैलाच्या पायांचा पाठलाग करते, त्याप्रमाणे दुःख त्या माणसाच्या मागे जाते. मनुष्य जर शुद्ध चित्ताने बोलेल किंवा वागेल तर कधी ना साथ सोडणारी मनुष्याची छाया ज्याप्रमाणे त्याच्या बरोबरच असते, त्याप्रमाणे सुख सदोदित त्याच्या बरोबर राहते. मन हे चंचल, दुर्निवार, दुर्धर आणि रक्षण करण्यास कठीण असते. ज्याप्रमाणे बाण तयार करणारा बाणाला सरळ करतो, तसा बुद्धिमान पुरुष मनाला एकाग्र व सरळ करतो. पाण्याबाहेर काढलेली मासोळी ज्याप्रमाणे तडपते, त्याप्रमाणे माराच्या म्हणजे कामदेवाच्या तावडीतून सुटताना मन व्याकुळ असते. ज्याचा निग्रह करणे फार कठीण आहे, जे फार चंचल आहे, जे सदैव सुखासाठी वखवखलेले असते, अशा मनाचे दमन करणे फार उत्तम आहे, कारण दमन केलेले मन फार सुखदायक असते. आपल्या स्वतःस एका प्रदीपासमान बनवावे, परिश्रम करावा. जेव्हा चित्तमळ नाहीसा होईल आणि तुम्ही दोषरहित व्हाल, तेव्हा तुम्ही दिव्य भूमीला पोहोचाल. ज्याप्रमाणे सोनार क्षणाक्षणाने रुप्यातील अशुद्धतेला कणाकणाने जाळून टाकतो, त्याप्रमाणे बुद्धिमान मनुष्याने क्षणाक्षणाने चित्ताचा मळ थोडा थोडा नाहीसा करावा. लोखंडापासून निघणारा गंज ज्याप्रमाणे लोखंडातून जन्मास येऊन लोखंडाचाच नाश करतो, त्याचप्रमाणे पापी माणसाचे कर्म त्याला दुर्गतीकडे नेत असते. अतिशय वाईट कलंक म्हणजे अविद्येचा कलंक. भिक्खूंनो, या कलंकाचा त्याग करा आणि निष्कलंक व्हा.
जो मनुष्य कावळ्यासारखा निर्लज्ज आहे, उचापती करणारा आहे, दुस्साहसी आणि बेछूट आहे आणि नीच आहे, अशा माणसाला जीवन सुकर असते. परंतु जो विनम्र आहे, नेहमी पवित्रतेच्या शोधात असतो, अनासक्त आहे, शांत आहे, निर्मल आहे, अशा बुद्धियुक्त मनुष्याला जीवन सुकर नसते. जो हिंसा करतो, असत्य भाषण करतो, चोरी करतो, जो परदारागमन करतो आणि जो मनुष्य उन्मादक मद्यपानात मग्न राहतो, तो मनुष्य इहलोकी आपलेच थडगे खणीत असतो. हे माणसा, हे लक्षात ठेव, संयमहीनांची स्थिती चांगली नसते. सावधान राहा की लोभ आणि पापकर्म तुला चिरकाल दुःखात लोटणार नाही याची काळजी घे. कोणीही देणारा आपल्या श्रद्धेप्रमाणे किंवा इच्छेप्रमाणे देतो. जर मनुष्य दुसऱ्याला मिळणाऱ्या अन्न पाण्याबद्दल मनात जळत राहिला तर त्याला ना दिवसा शांती लाभते ना रात्री शांती मिळते. परंतु ज्याच्या मनातून ह्या असल्या विचारांचे निर्मूलन झालेले असते त्याला दिवसाही शांती मिळते आणि रात्रीही शांती मिळते. कामासारखा अग्नी नाही आणि लोभासारखा पुराचा लोंढा नाही. परदोष हे सहज दिसतात, परंतु स्वतःचे दोष क्वचितच दिसतात. ज्याप्रमाणे धान्याचा तूस पकडावा त्याप्रमाणे माणूस इतरांचे दोष पाखडीत असतो. परंतु ज्याप्रमाणे कपटी जुगारी अपयशी फासा लपवून ठेवतो त्याप्रमाणेच मनुष्य स्वतःचे दोष लपवून ठेवतो. जो मनुष्य परदोष पाहत राहतो आणि स्वतःचे दोष उघड होताच चिडू लागतो, त्याचे मनोविकार वाढतच राहतात आणि तो त्या विकारांच्या विनाशापासून दूर दूर जात राहतो. सर्वच पापापासून दूर राहा, पुण्य करीत राहा, आपल्या विचारांना शुद्ध करीत राहा. ही बुद्धाची शिकवण आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. साधू, साधू, साधू. नमो बुद्धाय.